मुख्यमंत्री हे तापट स्वभावाचे असल्यानं मला त्यांची भीती वाटते, त्यामुळे त्यांना भेटायला जाताना हेल्मेट घालून भेटायला जाणार असल्याचं मत राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलं. मुख्यमंत्री हे नळावर भांडणाऱ्या महिलांप्रमाणे आरडाओरडा करत भाषण करतात, असे मुख्यमंत्री महाराष्ट्राला पहिल्यांदाच मिळाले असल्याचं म्हणत सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांची खिल्ली उडवली. त्या पुण्यातील मावळमधल्या महिला मेळाव्यात बोलत होत्या.
हा मुख्यमंत्री काय ऐकूनच घेत नाही, त्याचा पारा इथपर्यंत चढलेला असतो आणि वसा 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 नळावर बायका भांडतात तसा भांडतो, करतो की नाही भाषण. आजपर्यंत मी इतके मुख्यमंत्री पाहिले, कोणी इतका चिडका बिब्बा कायला मी तर नाही पाहिलेला. अरे तू पन्नाशी येईल आता तीन वर्षांनी, फार काय लहान नाही आमच्यापेक्षा, तो एक सहा महिने वर्षांनीच लहान असेल. थोडस मुख्यमंत्र्याचं पद हे मोठं पद आहे आणि तू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहेस, वेगळी ओळख आहे. महाराष्ट्राकडे अपेक्षेने लोक आपल्याकडे बघतात, पण तशी काय परिस्थिती नाही. एवढं इसको गुस्सा क्यों आता है म्हणायचीच वेळ नाही आली, इसको गुस्सा ही आता है असं झालेलं आहे. मला तर भीती वाटते कधीतरी त्याला भेटायला गेलं तर हेल्मेट घालून जावं, काय एवढं चिडलेलं तर फेकून मारायचं मला काहीतरी. त्याच्यामुळे मला त्यांना भेटायला जरा भीती वाटायला लागली आजकाल. आणि मला त्यांना कसा निरोप पाठवायचा माहिती नाही, कदाचित पत्रकार पोचवतील की बाबा जरा धीरे धीरे रखो.